बेळगावातील प्रसिद्ध दलित नेते व सामाजिक कार्यकर्ते मल्लेश चौगले यांचे कनिष्ठ पुत्र ॲडव्होकेट विशाल चौगले आणि आरती कणगलेकर यांचा विवाह 8 जून रोजी महात्मा गांधी भवन येथे पार पडला. या सोहळ्यात पारंपरिक धार्मिक विधीऐवजी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेची प्रतिज्ञा घेऊन विवाह साजरा करण्यात आला. ॲडव्होकेट श्यामसुंदर पत्तार आणि ॲडव्होकेट नागरत्ना पत्तार यांच्या मार्गदर्शनाखाली संविधानाची शपथ घेण्यात आली. वर वधूला भारतीय संविधानाची प्रत देऊन सन्मानित करण्यात आले. हा लग्न सोहळा समतेच्या, बंधुतेच्या आणि न्यायाच्या तत्वांवर आधारित एका नव्या समाज निर्मितीचे प्रतीक ठरला. या प्रसंगी राज्यातील मंत्री, आमदार, अधिकारी, सामाजिक नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संविधान प्रेरित विवाह नव्या सामाजिक परिवर्तनाचा मार्ग जनतेच्या समोर सादर करण्यात आला आहे. याचे अनुकरण करणे सर्वांसाठी सहज शक्य असेच आहे.